ह्या एक्झरसाइजने तुमच्या दोन्ही खुब्यातला मधला भाग जो असतो तो कमी होतो, म्हणजेच अप्पर बॉडीचा भाग पाठीमागचा कमी होतो, कुब्बडचा भाग कमी होतो. आधी पहिल्यांदा वॉर्मअप म्हणून आपण स्ट्रेचिंग एक्झरसाइज घेऊया. राईट अँड लेफ्ट टर्न करायचं आहे. काउंटिंग ट्वेंटी घ्या किंवा तुम्ही थर्टी सेकंड पण ही एक्झरसाइज करू शकता. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. प्रत्येक एक्सरसाइजमध्ये टेन सेकंडचा ब्रेक घ्या. यानंतर दांडिया पकडा. दांडिया पकडल्यानंतर आपल्याला उजवा हात बॅक घ्यायचा आहे. जास्त हात खालीही नाही आणि जास्त वरती नाही. जो कुबडचा मागचा भाग असतो, दोन्ही खुब्याचा मधला भागाचे इंचेस याने प्रॉपर कमी होतात. काउंटिंग ट्वेंटी ते फिफ्टीन घ्यायचं आहे. माझ्या बोलण्यामध्ये काउंटिंग मिस झाले असतील. टेन, होल्डिंग घ्या, रिलॅक्स, श्वास भरून घ्या. आता परत सेम अपोजिट करूया आपण. Counting one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Holding, relax, श्वास भरून घ्या. आता यामध्ये तुम्ही अल्टरनेट चेंज पण करू शकता. वन टू, कारण बरोबर मधला मणक्याचा जो भाग असतो वरचा अप्पर बॉडीचा तो कमी होऊन जातो. Four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Holding ट्वेंटीला ठेवायचं आहे सगळं. रिलॅक्स व्हायचं आहे. श्वास भरून घ्या. आता दोन्ही हात वरती, फुल एल्बो स्ट्रेट ठेवा. फुल स्ट्रेचिंग करून करायचं आहे एक्झरसाईज. याने दंडाचा भाग कमी होतो. बरोबर, बिलकुल एल्बो फोल्ड करायचं नाही, एकदम सरळ स्ट्रेट ठेवायचं. ह्याची पण काउंटिंग ट्वेंटी घ्यायची आहे. Ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. शेवटी शेवटी दोन्ही हात वरती ठेवायचं. मागच्या बाजूला फ्लेक्झिबिलिटी वाढवण्यासाठी तिथल्या तिथं पल्स छोटे छोटे काउंटिंग घ्यायचं. रिलॅक्स.
श्वास भरून घ्या. पूर्ण ब्रिदिंग नॉर्मल होईपर्यंत दुसरी एक्झरसाईज बिलकुल करायची नाही यामध्ये. दोन्ही हात आता गोल फिरून घ्या फास्टमध्ये, काउंटिंग ट्वेंटी. ज्यांना शोल्डर पेन आहे त्यांनी स्लो घेतलं तरीही चालेल. जे नॉर्मल स्टुडंट आहेत, ज्यांना काहीच त्रास नाही, त्यांनी फास्ट घ्यायचे. Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. श्वास भरून घ्या. Same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवा. एकदा डो फोरहेड राईटला टच करा, एकदा लेफ्टला टच करा, कारण कमरेतून ट्विस्टिंग झाली की बरेचसे आजार कमी होतात आणि बॉडी रिलॅक्स वाटेल. One, two, three, four. सेंटरमध्ये आल्यावर श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत झुकायचा. Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Holding. Holding घेऊ शकता कोणत्या एका बाजूला होल्डिंग. डेली प्रॅक्टिस करा. Bye bye.